रुकडीतील प्रियदर्शनी पतसंस्थेची सलग सहावी निवडणूक संस्थापक सचिन अशोक पाटील यांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध झाली आहे. स्थापनेपासून संस्थेनं बिनविरोध निवडणुकीची परंपरा कायम ठेवली आहे. तसंच विविध सामाजिक उपक्रम राबवत संस्था सतत अवर्गात ठेवली आहे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथली प्रियदर्शनी सहकारी पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध झाली. संस्थेच्या स्थापनेपासूनची बिनविरोधची परंपरा कायम ठेवल्यामुळं संस्थापक सचिन पाटील यांनी सभासदांचे आभार मानले. प्रियदर्शनी पतसंस्थेची स्थापना 1994-95 साली झाली असून तत्कालीन मंत्री प्रकाश आवाडे यांच्या सहकार्यानं आणि कर्नाटकचे माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या हस्ते संस्थेचा शुभारंभ झाला होता. संस्थेच्या 30 वर्षाच्या कालखंडामध्ये माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, अभिजित मगदूम, बेळगाव जिल्ह्याचे पंकज वीरकुमार पाटील, माजी सरपंच किरण भोसले, ज्येष्ठ संचालक अशोक मोरे, राजेंद्र तिमगौडा, सर्जेराव भोळे, बाळासाहेब अडगले, मनसूर मुल्ला यांच्यासह आजी माजी संचालकांचं विशेष सहकार्य लाभल्यानं corona काळातही संस्थेनं आपली घोडदौड सुरू ठेवली होती. हातकणंगले तालुका कार्यक्षेत्र असलेल्या आणि रुकडी, माले आणि हालोंडी गावातील 650 सभासद असणाऱ्या या संस्थेनं 10 कोटीहून अधिक व्यवसाय केलाय. रुकडी परिसरातील कष्टकरी समाजाला प्रगत बनवण्यासाठी संस्था 30 वर्षापासून कार्यरत असून यापुढेही सभासदांनी सहकार्य करण्याची अपेक्षा सचिन पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पुष्पा माळी यांनी काम पाहिलंय.
आता सध्या संस्थेची उलाढाल 10 कोटीच्या वर असून या 30 वर्षामध्ये आम्हाला वेळोवेळी आमच्या गावच्या आई समान आमच्या नेत्या माननीय खासदार डॉक्टर निवेदिता माने वहिनीसाहेब, खासदार धैर्यशील दादा, त्याचबरोबर आमचे लहान बंधू कोगनोळीचे बेळगाव जिल्ह्याचे युवा नेते पंकज पाटील, आमचे ज्येष्ठ बंधू माननीय अभिजित मगदूम भीमा बिल्डरचे भागीदार व माननीय खासदार dhananjay mahadik साहेब, गावातील रुकडी गावातील अनेक ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ सभासद व आमचे सर्व कर्मचारी यांचे सहकार्य आम्हाला वेळोवेळी लाभलेले आहे. आतासुद्धा आमच्या संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र तिमगुंडा, बाळासाहेब अडगले, माणिक घोरपडे व आताचे नवीन संचालक व जुन्या संचालकांचे सर्वांची संस्था उभा करण्यामध्ये मोलाचा हातभार.